नमस्कार रसिको, मी मंदार जोशी. तारांगणमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, मी दादरच्या फिशकरी रेस्टॉरंटमध्ये आहोत आणि आत्ता माझ्याबरोबर आहेत ते प्रसिद्ध अभिनेत्री शुभांगी लाटकर. शुभांगीजी, तुमचं तारांगणमध्ये खूप स्वागत. पहिल्यांदाच तुम्ही तारांगणच्या प्लॅटफॉर्मवर येत आहे आणि आपण अनेक वर्ष एकमेकांना ओळखतोय.
हो, हो, हो. ओळखतो.
तुमचा प्रवास मी खूप जवळून बघितलेला आहे, तेव्हा मला खूप आनंद होतोय आज तुम्ही आमच्याकडे आलेला आहात, आमच्या प्लॅटफॉर्मवर आहात आणि आज आपण गाव बोलावतो या चित्रपटाच्या निमित्ताने भेटतोय.
Thank you. हां.
तर गाव बोलावतो म्हटल्यावर आपल्याला विषय कळलेलाच आहे की साधारण काय आजचा विषय आहे.
हां.
तर मला सुरुवात इथंपासून करायची आहे. प्रत्येक व्यक्तीला आपलं गाव खूप जवळचं असतं, तर तुमच्या गावाबद्दल आधी सांगा, मग आपण चित्रपटाबद्दल बोलू.
अ, मी तशी मुंबईत जन्मले, ज- मुंबईतच वाढले, पण तरीसुद्धा गावाशी माझी खूप जवळीक आहे, कारण माझे सगळे जवळचे नातेवाईक गावाकडे आहेत.
बर. हम्म. बर.
आणि अ, आम्ही दरवर्षी आमचे आई-बाबा आम्हाला एप्रिल मे महिन्याच्या सुट्टीत गावाला घेऊन जायचं.
कोणतं गाव?
मी जुन्नरची आणि अ, शिरोली माझं आजोळ आहे आणि ते माझ्या फार जवळचं आहे शिरोली.
बर. वा. बर. हा.
माझे सगळे नातेवाईक, माझे अ, मावस भावंड, मामे भावंड ही सगळी मुंबईत असली तरी आम्ही तिकडे एकत्र असायचो.
बर. मग दरवर्षीच्या सुट्टीला तुम्ही असायचा?
दरवर्षी हो, शाळेमध्ये असताना दरवर्षीच्या सुट्टीत आम्ही एकत्र तिकडे असायचो.
वा वा, भरपूर धमाल केली असेल तिथं.
मुंबई <chuckles> खूप धमाल केली.
थोडं त्याच्याबद्दल सांगा.
अ, तिकडे अ, अं, आमचा आमचा असा एक शेतामध्ये बंगला होता अ, आणि त्याच्यासमोर एक मोठा चिकूचा बाग होता.
बर. बर.
अ, एक दरवाजात एक आंब्याचं झाड होतं. एक अजून आंबा आंब्याची बाग लांब होती कुठेतरी.
हा. बर. बर.
पण जे झाड होतं तिकडे आम्ही दर उन्हाळ्यामध्ये चटया घेऊन जायचो. तिकडे कैऱ्या काढायच्या, मग त्यांना मीठ लावायचं.
हम्म. हम्म.
म्हणजे माझी आजी शेतावर जायची.
हम्म.
खूप मोठी शेती आहे त्यांची.
बर.
आणि माझे मामा निवृत्ती शेठ शेरकर हे खासदार होते तेव्हा.
बर. वा.
हां, तर अ, तिकडे व विघ्नहर सहकारी साखर कारखाना आहे, जो माझ्या मामांनी सुरू केला आणि त्यामुळे पंचक्रोशीत त्यांचं नाव आहे.
हा. ओके. नाव आहे, बरोबर.
हां, आणि अ, खूप मोठी अ, म्हणजे विनायक अ, आपलं विनोबा भावेंची जेव्हा भूदान चळवळ झाली होती तेव्हा माझ्या मामांनी खूप एकर शेती अशी दान वगैरे केली होती तेव्हा.
बर. अरे बापरे, बर बर बर, ही खूप वेगळी माहिती आहे.
तर वेग हो.
<laughs>
आणि अ, तिकडचा घाट माझ्या पणजोबांनी वगैरे बांधला होता.
बर. बर.
ते सधन शेतकरी आहेत तिकडचे थोडक्यात.
बर. हा.
आणि अ, माझ्या आठवणी खूप छान आहेत.
हम्म.
म्हणजे मी अ, विहीर मोटेची पाहिली आहे.
बर.
आमचे गडी तिथे मो मोट्याच्या विहिरीवरनं ते गाणी म्हणायचे, ते मी अ, बघितलेलं आहे.
वा. बर.
अ, जा माझ्या आजीला मी जात्यावर अ, जा दळताना पाहिलंय.
दळताना. हा.
ओव्या माम्या, माझी मोठी मामी ओव्या म्हणायची जात्यांवर, त्या मी पाहिल्यात.
हा. बर.
आमची अ, म्हणजे लाईट नसायची त्या काळी.
बर.
म्हणजे मी जेव्हा अगदी लहान होते तेव्हा गावात लाईट नव्हती.
हम्म. हम्म.
अ, मामांनी कारखाना नंतर सुरू केला, पण त्याच्या आधी माझ्या लहानपणी लाईट नव्हती. तर त्या कंदिलाच्या काचा संध्याकाळी राखेने पुसायच्या वगैरे.
हम्म. वा, बर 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 बर.
तिथपासूनच मला आठवतंय.
ओके. तुम्ही खेळ कोणते खेळायचात भावंड सगळे?
अ, जास्त करून लपाछपी वगैरे असंच खेळायचो, कारण झाडं खूप होती तिकडे, लपायला जागा असायची.
ओके. बर. हो हो. बर.
खप्पर पाणी खेळायचो, खूप पाट वाहायचे.
हम्म.
मग पाटामध्ये असे ते सागरगोटे सोडायचे आणि मग ते वाहत जाताना पकडायचे वगैरे असे आम्ही.
हो, बर बर बर.
आता सगळे पंप आले, नंतर लाईट आले, पंप आले, मोठ्या म- खूप खूप अ, शेतीमध्ये खूप सुधारणा झाल्या.
आणि गावाकडचं खाणंही तुमच्या लक्षात असेल त्या काळात.
हो, म्हणजे ते- म्हणजे आमच्या घरामध्ये तेव्हा मावळातनं तांदूळ यायचा आणि माझ्या आठवणीप्रमाणे माझ्या आजीकडे ना, माझ्या आजीची जी खोली होती, मधली खोली म्हणायचो आम्ही त्याला, ते एवढा मोठा असा लाकडी पेटारा होता.
बर. हम्म. बर. बर.
त्या पेटाऱ्यामध्ये अशा त्या त्याला पितळी कडे होते.
हम्म हम्म.
ते आजीच्या कमरेला चावी असायची.
ओके.
मग दर रविवारी मटण किंवा चिकन वगैरे असेल तर ती बरोबर मामीला माझ्या स सगळे गरम मसाले काढून द्यायचे.
हा. वा.
सगळे गरम मसाले तेव्हा पेटाऱ्यात असायचे, साखर पेटाऱ्यात असायची.
बर. बर.
हे आम नव्हती साखर, एरवी गुळाचा चहा, पण साखर मात्र तिला स्पेशल ट्रीटमेंट होती, क्वचित कधीतरी बाहेर निघायची.
हा. बर. वा. हम्म.
आणि मग ती असं स्पेशल कोणी पाहुणे-बिवणे आले की मग साखर, मग त्या पेटाऱ्यातनं तो तेव्हा गरम मसाले बाहेर पडायचे.
हम्म. हम्म.
आजी मला आठवतंय जुन्नरला आठवड्याचा बाजार असायचा आणि अ, अ, हे अ, ब- बैलगाडी करून माझी आजी अ, शुक्रवारी की शनिवारी अ, बाजाराला जायची आणि मग तिकडनं येताना पूर्ण आठवड्याचं म्हणजे जे शेतात पिकत नाही असं सामान सगळं आजी तिच्या देखरेखीखाली घेऊन यायची आणि आम्हा सगळ्यांसाठी भेळ आणायची त्या काळी.
हा. बर. हम्म. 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 वा. बर.
<laughs> ती भेळ म्हणजे हो, म्हणजे ती ब- नाही, भेळ तेव्हा भेळ ही लक्झरी असायची.
काही वेगळी होती का? हा, सांगा भेळबद्दल. ओके. बर.
आता आपल्याला ती कॉमन वाटते, पण तेव्हा लक्झरी होती.
<laughs> बरोबर.
हा, भाजी भाकरी आणि पिठलं भाकरीचं जेवण, त्याच्यामध्ये भेळ मिळणं.
बर. हो. हा.
आणि अ, आमचे दुपारचे उद्योग म्हणजे आम्ही अ, उन्हाळी, तेव्हा उन्हाळ्याचेच दिवस असायचे एप्रिल मे मध्ये, तर वाळवणं खूप घालायच्या.
हम्म. हम्म. हो हो.
आमच्या आजीकडे वाळवणं खूप असायची.
हम्म.
तर बटाटाचा किस असा वाळवलेला असायचा आणि तो ना मोठ्या मोठ्या पत्रांच्या डब्यामध्ये.
हम्म. हम्म.
माझी आजी अ, अ, गोठ्यांमधले अ, खूप गो- गाई, आमच्याकडे गाई म्हशी खूप होत्या, तर त्याची साय अशी साठवून तूप जवळपास एवढे मोठे मोठे पत्र्याचे डबे चौकोनी असे डबे भरून तूप असायचं.
हम्म. बर. बर.
मला आता तुम्ही इतकं म्हणजे मी पहिल्यांदा सांगते ह्या आठवणी इतक्या सगळ्या प्रोसेसमध्ये. अ, तर हो.
म्हणजे मला ऐकतानाच मीच भारावून गेलो, तर तुमची अवस्था काय आहे?
<laughs> हो, तर खूपच अ, आणि अ, हां, तर ते जे बटाची सळी असायची ती, मग ती आम्ही दुपारीच तळायचो.
हम्म. बर.
म्हणजे तिकडे अं, अ, आंब्याच्या खाली वगैरे तीन दगडाची चूल लावून मग मी त्या सळ्या आम्ही तळून त्याच्यावर तिखट मीठ लावून खायचो.
हम्म.
आता हे सगळं बाजारात मिळतं, तेव्हा ते फार युनिक आयटम होते.
खरंय. हम्म.
हे सगळं मिस करत असाल ना आता?
आणि हो, खूप. म्हणजे आता हे सगळं इतकं सर्रास मिळतं, तर त्याचं असं युनिक.
हा. पण ते गाव घर म्हणजे गाव तर असेल, घर आहे का तुमचं तसं?
आता ते घर अजून तसंच आहे, पण त्या घरातनं सगळे मामा वेगवेगळ्या ठिकाणी शिफ्ट होऊन त्यांनी मोठे-मोठे बंगले बांधले.
बर. बर, ओके.
आता त्यांची म्हणजे दोन मजली बंगले झालेत, शेतातच आहेत.
हा हा. बर.
पण आता तिकडे बिबट्यांचा खूप सुळसुळाट झालाय.
हो हो.
तर ते बिबटे खूप असतात, त्यामुळे संध्याकाळी आम्हाला फिरायला जायला मनाई असते.
हम्म, जाता येत नाही. हा.
अ, आत्ताही आम्ही जातो तेवढ्याच प्रेमाने मी जाते आणि त्या ती लोकं खूप प्रेमाने आमचं हे खूप आप्तेष्ट आहेत माझे सगळे, माझ्या हृदयाच्या जवळची माणसं आहेत सगळी.
बरोबर. बर.
आणि अ, खूप मजा येते अगदी.
अगदी. तुमच्या या आठवणीने आम्ही नॉस्टॅल्जिक झालो.
<laughs> खरंच.
तर coming back to this film, या फिल्म बद्दल सांगा की तुमचा रोल काय आहे आणि कशी बनली आहे ही फिल्म, तुमचा अनुभव काय शूटिंगचा?
हं. अ, शूटिंगचा अनुभव खूपच छान होता.
बर.
अ, आमचे डिरेक्टर खूप ब्रिलियंट आहेत.
हम्म.
अ, त्यांनी आधी बाबासाहेब आंबेडकरांसारख्या सीरियल वगैरे केलेल्या आहेत.
बर.
आणि अ, त्यांना त्या अ, स्वतः ग्रामीण असल्यामुळे त्यांना तो बाज चांगला माहिती आहे.
हम्म, हम्म.
अ, पण भूषणचं माझं अर्थातच आम्ही खूप आधी काम केलेलं आहे.
बर.
त्यामुळे अ, सगळे कलाकार आम्ही एकमेकांना ओळखतो, त्यामुळे आमचा कम्फर्ट झोन खूप छान होता.
बर.
आणि अ, मी अ, आई असल्यामुळे नेहमीसारखी खूप <laughs> पॉझिटिव्ह आणि चांगली आई आहे त्याच्यात.
बर. हा.
अ, म्हणजे तिला अ, मुलगा आपल्या जवळ राहावा असं वाटत असलं तरी शेवटी गावाचं राजकारण जे आहे ते बघता तिला वाटतं की ह्या सगळ्या दलदलीपासून त्याने लांब जावं, सुनेबरोबर राहावं.
हा. बर. बर. बर.
कारण अ, सून सगळं सोडून यायला तयार नसते सुरुवातीला.
हम्म.
तर अ, त्यामुळे तिची ती धडपड आहे सगळी की तू नको इथे आता, इथे खूप घाणेरडं सगळं राजकारण चालू आहे टाईप्स.
बर. हम्म. हम्म.
आणि अ, छान आहे सिनेमाचा अनुभव माझा खूप सुंदर होता. गावातच शूट केल्यामुळे तो अधिक आम्हाला खूप असा हे झाला, मजा आली होती खूप शूट करायला.
ओके. बर. बर. आणि तुम्ही आत्ता अ, आईचा उल्लेख केला तर अ, म्हणजे आपल्या मराठी सिनेमाचा इतिहास बघितला तर पहिली अगदी लक्षात राहणारी आई म्हणजे सुलोचना दिदींची.
हां. हो, हो.
त्याच्यानंतर बऱ्याच जा- बऱ्याच अभिनेत्रींनी साकारल्या, रीमाताईंची आई सुद्धा लक्षात राहिली आणि अलीकडच्या काळात सर्वात आई लक्षात राहिली आहे ते तुमच्यामुळं.
हो, हो. हो. Thank you.
आतापर्यंत साधारण किती आई तुम्ही साकारल्यात काही नंबर तुम्ही लक्षात ठेवलाय का?
<laughs> मी मी गेले तीस वर्षापासून आईच करतेय <laughs> आणि अजून खूप नाही, नाही लिहिलं नाही आणि हो नाही, पण बऱ्यापैकी म्हणजे बहुतेक सगळ्या ह्याच्यातनं मी आईचीच भूमिका तर <laughs> झाल्याच असतील.
<laughs> किती नंबर झालाय, काही लिहिलायत का तुम्ही? <laughs> पण अंदाज आहे एक पन्नास एक झालेत का? <laughs>
<laughs> अ, हां, म्हणजे अ, पण मला असं वाटतं की अ, जरी आई युनिव्हर्सल असली, म्हणजे तिच्या फिलिंग्ज युनिव्हर्सल असल्या तरीसुद्धा अ, घर घर की कहाणी अलग होती है.
बर. हा. हा. बरोबर.
तसे प्रत्येक आईचं तिचं तिचं वेगळेपण असतं.
हम्म.
तर अ, ती कधी ग्रे शेड पण घेऊन येते.
बर.
सगळ्या आया काय आपल्या आता पूर्वीसारखं अ, नाही राहिलं, तर त्या सगळ्या मला वेगळ्या वेगळ्या प्ले करायला मिळतात, ज्याच्यामध्ये पॉझिटिव्ह पण आया आहेत खूप.
नाही येत आता. हा.
आणि अ, एक दोन तर मी म्हणजे अ, इतक्या ओव्हर पॉझिटिव्ह अशा माझ्या शॉर्ट फिल्म्स वगैरे आहेत ज्याच्यामध्ये खूप वेगळी आई माझी अ, लॉस्ट अँड हाऊंड नावाची एक अ, शॉर्ट फिल्म आहे, ज्याच्यामध्ये खूप वेगळी आई आहे, जी म्हणजे मुलालाच किडनॅप करून तळघरात लपवून ठेवते अशी वगैरे पण, आणि खूप प्रचंड प्रेम, पण तरीसुद्धा मुलाने कुठे जाऊ नये, म्हणजे असं इतकी सायको लेवलला.
हम्म. बर. हम्म. बर.
तर अ, अशा पद्धती सगळ्या आया मला वाटतं ऑलमोस्ट सगळ्याच कॅरेक्टर.
सर्वात आवडलेली आई कोणती आहे तुमची, की जी कायमस्वरूपी तुम्हाला वाटतं की येस, ही माझी आई व- छान आहे, म्हणजे मला आनंद मिळाला त्याच्यातून खूपच, अशी कोणती व्यक्तिरेखा आईची? हा, स्पेशल.
हां. अ, मी अम, एक अ, राजस्थानी आई केली होती. अम, एक अम, अ, अ, हेच होती, अ, फिल सीरीज होती, टी व्ही मालिका, नाही टी व्ही मालिका होती, अ, दो दिल बंधे एक डोरीसे, ज्याच्यामध्ये अ, झाले त्यालाही चार पाच वर्ष झाली असती.
हम्म. बर. वेब सिरीज. बर. ओके. बर. बर. कधी अलीकडची? बर बर.
तिची भाषा वेगळी होती. ती अ, दुसरेपणाची आई आहे.
बर.
तिला आधीच्या अ, नवऱ्यापासून म्हणजे अ, ती आता ती तिची स्वतःची दोन मुलं आणि सौतेची आधीच्या अ, त्याच्या नवऱ्याच्या बायकोची दोन मुलं, अशी चार मुलं आहेत तिला.
बर बर. हम्म.
आणि तिचं त्या मुलांवर खूप प्रेम आहे.
बर. ओके.
असा तो एक वेगळा अ, शेड असलेला हे होता आणि फार सुंदर आई होती ती.
बर.
तर ती मला लक्षात राहिली आहे, आवडली आहे मला ती.
बर. ती लक्षात राहील. बर. वा.
आणि तुम्हाला जर मिळाली क्लिप तर, नाही तर मी पाठवते.
अगदी मी नक्की बघीन.
हां, तर नक्की बघा आणि जमलं तर दाखवा सुद्धा लोकांना.
बरोबर. पण मला या आईच्या रिलेटेडच तुम्हाला आणखीन एक प्रश्न विचारायचा आहे.
<chuckles>
कोणताही कलाकार जर चांगली भूमिका करत असेल तर त्याला त्या इमेजच्या चक्रात अडकवलं जातं आणि त्याच त्याच रोलमध्ये अ, कलाकारालाही काम करावं लागत लागतं. तुम्हालाही बऱ्यापैकी तसा अनुभव आला असेल, पण तुम्ही काही वेगळे प्रयत्न केलेत का त्याच्यातून बाहेर पडण्यासाठी?
अ, अ, नाही, मला असं वाटतं की अ, मी खूप अ, देवाची लाडकी आहे.
हम्म.
त्यामुळे मला खूप वेगळे-वेगळे रोल मिळतात.
हम्म.
जरी माझ्या वयाचे रोल मिळत असले आणि त्याच्यामध्ये प्रामुख्याने ती कोणाची तरी या वयात कोणाची तरी आई असतेच, असते.
हम्म. आई असतेच, बरोबर.
पण तरीसुद्धा मी अ, मी मुसलमान केली आहे.
हम्म.
आता माझा एम्पुरान नावाचा एक सिनेमा येतोय, जो ल्युसिफर टू अ, म्हणजे अ, एक साऊथ इंडियन फिल्म होऊन गेली, तिचा प्रिक्वेल आहे.
हम्म. बर. हम्म. बर.
आणि तो आता सत्तावीस, म्हणजे आपली गाव बोलावतो ही फिल्म एकवीस तारखेला येते.
ओके. हम्म.
त्यानंतर सत्तावीसला एम्पुरान टू म्हणून येतोय, जो अ, वर्ल्ड वाईड अ, रिलीज होणार आहे.
बर. ओके.
पाच भाषांमध्ये रिलीज होणार आहे.
बर. बर.
त्याच्या तो बेसिकली मल्याळम आहे, पण अ, कन्नड, अ, अ, तेलुगू, अ, मल्याळम, हिंदी अशा पाच भाषांमध्ये होतोय आणि तो वर्ल्ड वाईड सिनेमा रिलीज होणार आहे.
हम्म. बर. हम्म. बर.
म्हणजे पृथ्वीराज सुकुमारन आहेत, मोहनलाल आहेत.
हम्म. बर.
तर त्याच्यामध्ये मी पृथ्वीराज सुकुमारनची आई करतेय.
वा.
तर तो एक वेगळा अनुभव आहे की तो ती
मोहनलाल यांच्यावर काम करायला मिळणं ही मोठी.
<chuckles> नाही हो, पण मोहनलाल बरोबर माझे सीन नव्हते.
हा. ओके.
पृथ्वीराज डिरेक्टर होते आणि मी अ, पृथ्वीराजच्या लहानपणाचा तेव्हाच्या काळातलं आहे.
बर बर ओके बर बर
पण पृथ्वीराजांबरोबर माझं इंटरॅक्शन, कारण तेच डिरेक्ट स्वतः डिरेक्ट करतात फिल्म, तर अ, ती आता मला त्याच्याकडनं जरा मोठ्या अपेक्षा आहेत, कारण साऊथकडे माझी पहिली डेब्यू फिल्म आहे आणि मुस्लिम कॅरेक्टर आहे.
बर हम्म, हम्म, बर हो ओके बर अगदी.
अ, तर असं आता माझी क्रिमिनल जस्टिस फोर्थ सीझन येतोय, अ, तर त्यामध्ये मी एक वेगळीच आई आहे.
हम्म, हम्म.
तशा त्या वेगळ्या वेगळ्या, जरी माझं हे असलं तरी मला मी खूप वेगळ्या भूमिका करते आणि त्याचा मला खूप कृपा आहे देवाची.
आणि आजच्या काळातल्या सर्वात व्यग्र ऍक्ट्रेस म्हणूनही तुम्ही ओळखल्या जाता.
हो.
केवढं काम करताय तुम्ही, ही फार अ?
<laughs> ते पण हो, हो, अगदी खरंच मला त्याबद्दल पण मला असं टचवूड.
नाहीतर चरित्र अ, अ, ज्या कॅरेक्टर्स असतात ते तेवढं काम त्यांना मिळत नाही, पण तुमच्या बाब तुम्ही अपवाद ठरलात.
हां. हो, हो, हो. मी खरंच प्रत्येक दिवस माझा बिझी असतो.
<laughs> तेच म्हणून तर मी विचारलं तुम्हाला.
<laughs> तर मला आणि मला आनंद आहे ह्याचा की मला लोकं चांगले रोल्स घेऊन येतात, ऑफर करतात आणि वेगळ्या भूमिका देतात.
हा बर
तर अ, मी खुश आहे या बाबतीत. देवाची लाडकी आहे म्हणाले ना मी.
बरोबर आहे. <laughs> खरंय. अं, मला वाटतं की शुभांगीजी, आपण या चित्रपटाच्या निमित्ताने भेटलोय, पण तेवढ्या भेटीतही एक दहा पंधरा मिनिटांमध्ये तुमच्याकडे किती पेटारा आहे ते तुम्ही झलक दाखवताय.
<laughs>
तर मी तुम्हाला विनंती करेन तुम्ही आम्हाला स्वतंत्र वेळ द्या, म्हणजे तुम्ही आतापर्यंत जे इतकं छान काम केलंय ते आपण आपल्या प्रेक्षकांना दाखवू आणि तुम्हाला खूप शुभेच्छा या चित्रपटासाठी.
नक्की. हां. नक्की. Thank you. खरंच मी खूप मनापासून आभारी आहे. मला सगळ्या ह्या शुभेच्छांची गरज आहे आणि तुमच्या जीवावर तर मी एवढ्या उड्या मारत असते, त्यामुळे तुम्ही लक्षात ठेवा आणि मी नक्की भेटेन तुम्हाला.
हा. अगदी धन्यवाद.
अगदी नक्की. Thank you.